इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे, तेव्हा मराठा समाजाला तात्काळ आरक्षण देणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन बाळ महाराज यांनी केलं. कबनूर येथे देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकात दर्ग्याच्या कट्ट्यावर सकल मराठा समाजाच्या वतीनं सुरू असलेल्या साखळी उपोषणाच्या 22व्या दिवशी त्यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. यावेळी ते बोलत होते. साखळी उपोषणाच्या आजच्या 22व्या दिवशी अशोक कदम, अमोल कारंडे, दत्तात्रय पाटील, प्रशांत जगताप, अनिल जमदाडे, बाळासाहेब कंसे, रवींद्र धनगर, दत्तात्रय शिंदे, कृष्णात मगर, उत्तम जाधव, सागर कोले हे उपोषणाला बसलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन माजी उपसरपंच चंद्रकांत आडेकर, शिवाजी चव्हाण यांनी केलं. मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी प्रास्ताविक केलं. दरम्यान महाराष्ट्र क्रांती सेना अध्यक्ष सुरेशदादा पाटील, ज्येष्ठ नेते सुधाकरराव मणेरे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, स्मिता तेलनाडे, माजी नगरसेवक मनोज हिंगमिरे यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. संजय कट्टी, बापालाल संधी, बाबासो कोकणी, युवराज पाटील, अरुण इंगवले, पायगोंडा पाटील, मनोज जाधव, युवराज कांबळे, नितीन गवळी, किरण खांडेकर, हर्षवर्धन पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil, Kabnur सोसायटीचे माजी चेअरमन अप्पासो पाटील, ज्येष्ठ नेते बाळासाहेब केटकाळे, सामाजिक कार्यकर्ते अजित खुडे, बाळासो कामत, सुनील इंगवले, माजी उपसरपंच चंद्रकांत आडेकर, पैलवान अण्णासो निंबाळकर, शिवाजी चव्हाण, शांतीनाथ पाटील, शांतीनाथ कामत, रोहित नर्मदे, रघुनाथ हळवणकर, इम्रान संधी, विकास पाटील, अभिजित भरमगोंडा, जावेद मुजावर, महादेव इंगवले, प्रशांत भिवंगडे, अमोल जाधव, विनायक पाटील आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.